तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
चंपाषष्ठीनिमित्त परभणीचे जागृत दैवत खंडोबा यात्रेस प्रारंभ झाला असून सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी यात्रा आयोजक मारोतराव पैलवान यांच्या उपस्थितीत महापूजा झाल्यानंतर खंडोबा भक्तांनी लाडक्या खंडेरायाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सप्तनिक खंडेरायाचे दर्शन घेतले. प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विवेक भाऊ नावंदर, अरविंद काका देशमुख, मारोतराव बनसोडे पैलवान यांनी सकाळची खंडेरायाचे दर्शन घेतले. खंडेरायाच्या भक्ताने घरोघर येळकोट येळकोट जय मल्हार गजर करत तळी उचलली व खोबर भंडारा उधळला. संध्याकाळी सात वाजता श्रीच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. खंडेरायाच्या यात्रेनिमित्त नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता भव्य कुस्तीच्या दंगलीचे आयोजन करण्यात आले आहे. कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन खासदार संजय जाधव यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, तर स्वागत अध्यक्ष म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील हे राहणार आहेत. या कुस्ती स्पर्धेसाठी मोठे पारितोषिक ठेवले असून प्रथम पारितोषिक एक लाख एकावन्न हजार एकशे एकवीस रुपये, चांदीची गदा व मानाचा फेटा ठेवण्यात आला आहे. द्वितीय पारितोषिक एकावन्न हजार एकशे एक रुपये व मानाचा फेटा, तृतीय पारितोषिक एकतीस हजार एक व मानाचा फेटा, चौथे पारितोषिक एकवीस हजार एकशे एक रुपये तर पाचवे पारितोषिक अकरा हजार एकशे एक रुपये ठेवण्यात आले आहे. जंगी कुस्ती स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुणे डॉक्टर विवेक भाऊ नावंदर, अतुल सरोदे, नंदू आवचार, अरविंद काका देशमुख, विशाल कदम, अर्जुन सामाले, वसंत मुरकुटे, अप्पा बनसोडे, रमेश दळवी, सुधीर पाटील, सुनील देशमुख, विनोद कदम, गणेश घाडगे, दिलीप अवचार, अमोल भालेराव, नारायण पिसाळ, मारुती बनसोडे, अण्णा डिगोळे, विष्णू बनसोडे, राम तळेकर, गणेश मिराशे आदी उपस्थित राहणार आहेत. चंपाष्टमीनिमित्त भरलेल्या यात्रेत बालगोपाळांनी चांगलाच आनंद लुटला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.